जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. UAEच्या सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ झायेदने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच डोनाल्ड ट्रम्प यांना आता UAEचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ झायेद देण्यात आला आहे. या पुरस्काराचं वितरण 15 मे रोजी संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद बिन झायेद अल नाहयान यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, हा पुरस्कार UAEचे संस्थापक झायेद बिन सुलतान अल नाहयान यांच्या नावाने ओळखला जातो आणि हा पुरस्कार सामान्यतः राष्ट्रप्रमुख, पंतप्रधान किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्तींना दिला जातो. अलीकडेच आता डोनाल्ड ट्रम्प हे आखाती देशाच्या दौऱ्यावर गेले होते व या दरम्यान त्यांनी सौदी अरेबिया, कतार आणि संयुक्त अरब अमिरात या तीन देशांना भेट दिली आहे. या तीन देशांच्या भेटीदरम्यान UAE या देशाबरोबर अमेरिकेने अमेरिकेबाहेरील सर्वात मोठे AI campus उभारण्याचा करार केला आणि हे जे AI campus असेल हे UAE मधील अबुधाबी येथे असेल. कतारबरोबरच्या भेटीत कतारचे अमीर तमीम बिन अहमद अल्थानी यांनी डोनाल्ड ट्रम्प यांना सुमारे 400 दशलक्ष डॉलर किमतीचे बोईंग 7478 हे विमान भेट दिलं आहे. आणि सौदी अरेबियाबरोबर डोनाल्ड ट्रम्प या व्यापाऱ्याने 142 अब्ज डॉलरचा करार केला आहे. Next question. मित्रांनो, आपल्या इस्रोचं 101वे मिशन अयशस्वी झाले, तर या मिशनसाठी कोणत्या रॉकेटचा उपयोग करण्यात आला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या मिशनसाठी PSLV C61 या रॉकेटचा उपयोग करण्यात आला होता. हे जे रॉकेट आहे हे 18 मे रोजी आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून लॉन्च करण्यात आलं होतं. याचे प्रारंभिक दोन टप्पे यशस्वी झाले, परंतु तिसऱ्या टप्प्यात रॉकेटच्या इंजिनमध्ये दबाव कमी झाल्यामुळे प्रक्षेपण अयशस्वी झालं आहे. या मिशनद्वारे इस्रोने EOS-09 हा उपग्रह प्रक्षेपित केला होता व हा उपग्रह एक पृथ्वी निरीक्षण उपग्रह होता, जो रात्रीच्या वेळी सुद्धा स्वच्छ प्रतिमा घेऊ शकला असता. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, भारताचं 100रावं मिशन कोणतं होतं? तर GSLV F-15 रॉकेटद्वारे भारताने NVS-02 हा उपग्रह प्रक्षेपित केला होता व भारताचं हे 100रावं मिशन होतं, जे 29 जानेवारी 2025 रोजी लॉन्च करण्यात आलं. त्याआधी 99वां मिशन हे स्पॅडेक्स होतं व स्पॅडेक्स मिशन हे 30 डिसेंबर 2024 मध्ये लॉन्च करण्यात आलं होतं आणि या मिशनसाठी PSLV C60 या रॉकेटचा उपयोग करण्यात आला. प्रोबा 3 हे भारताचं 98व्या क्रमांकाचं मिशन होतं, जे 5 डिसेंबर 2024 मध्ये लॉन्च करण्यात आलं.
EOS-08 हे 97व्या क्रमांकाचं मिशन होतं, जे 16 ऑगस्ट 2024 मध्ये लॉन्च करण्यात आलं. 96व्या मिशन अंतर्गत भारताने इनसॅट 3DS हा उपग्रह प्रक्षेपित केला होता. तर 95व्या मिशन अंतर्गत भारताने एक्सपोसॅट हा उपग्रह 1 जानेवारी 2024 मध्ये लॉन्च केला होता. हे सर्व पॉईंट नोट करून घ्या, एक्झाममध्ये जोड्या लावा असा देखील आपल्याला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच अभ्यास तिस्ता प्रहार या युद्ध सरावाचं आयोजन कोठे करण्यात आले? तर हा जो अभ्यास तिस्ता प्रहार आहे याचं आयोजन पश्चिम बंगालमध्ये करण्यात आलं होतं. आणि पश्चिम बंगालमध्ये कोठे? तर पश्चिम बंगालमधील सिलिगुडीजवळच्या तिस्ता फील्ड फायरिंग रेंजमध्ये हा युद्धाभ्यास पार पडलेला आहे. मित्रांनो, पश्चिम बंगालमधील जो सिलिगुडी कॉरिडॉर आहे हा एक भारतासाठीचा अत्यंत महत्त्वपूर्ण भाग असून या भागाद्वारेच ईशान्येकडील आपल्या 8 राज्यांबरोबर आपला भारत जोडला गेलेला आहे. या सिलिगुडी कॉरिडॉरला चिकन स्नेक या नावाने देखील ओळखलं जातं. या कॉरिडॉरची लांबी सुमारे 60 किलोमीटर असून याची रुंदी काही ठिकाणी केवळ 17 ते 22 किलोमीटर इतकी कमी आहे. तिस्ता या नदीविषयी सुद्धा माहिती नोट करून घ्या. तिस्ता नदीचा उगम सिक्कीम या राज्यात होतो आणि याची एकूण लांबी ही 315 किलोमीटर इतकी आहे. आणि तिस्ता या नदीला सिक्कीम आणि उत्तर बंगालची जीवनरेखा म्हटलं जातं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कॅम्पस कॉलिंग हा कार्यक्रम कोणी सुरू केला? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येईल, तर नोट करून घ्या. कॅम्पस कॉलिंग हा कार्यक्रम राष्ट्रीय महिला आयोगाद्वारे सुरू करण्यात आला. या कार्यक्रमामागचा मुख्य उद्देश काय आहे? तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये लिंग संवेदनशीलता वाढवणे, लैंगिक छळ प्रतिबंधक कायद्याविषयी जागरूकता निर्माण करणे आणि सायबर गुन्ह्यांविषयी माहिती देणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. हा कार्यक्रम युवा मंथन या भारतातील सर्वात मोठ्या युवा विकास मंचाच्या सहकार्याने राबवण्यात येत असून या कार्यक्रमाअंतर्गत प्रत्येक सहभागी संस्थेतून 2 पुरुष आणि 2 महिला कॅम्पस अँबॅसिडर नियुक्त केले जातील. हे अँबॅसिडर्स त्यांच्या कॅम्पसमध्ये लिंग संवेदनशीलता वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवतील. राष्ट्रीय महिला आयोगाविषयी माहिती नोट करून घ्या. राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना राष्ट्रीय महिला आयोग कायदा 1990 नुसार 31 जानेवारी 1992 मध्ये करण्यात आली व या आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा कोण होत्या? तर जयंती पटनायक ह्या या आयोगाच्या पहिल्या अध्यक्षा होत्या. सध्या या आयोगाच्या अध्यक्षा कोण आहेत? तर विजया रहाटकर सध्या या आयोगाच्या अध्यक्षा आहेत. पुढील प्रश्न पहा, भारतीय सुरक्षा दलाद्वारे अलीकडेच नक्षलवाद्यांविरुद्ध कोणते ऑपरेशन राबवण्यात आले? तर नुकतेच आता भारतीय सुरक्षा दलाद्वारे नक्षलवाद्यांविरुद्ध ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे ऑपरेशन राबवण्यात आलं. कोणतं? तर ब्लॅक फॉरेस्ट हे ऑपरेशन राबवण्यात आलं असून हे ऑपरेशन 21 एप्रिल ते 11 मे दरम्यान छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमेवर असलेल्या कुरगुट्टालू या डोंगराळ भागामध्ये पार पडला आहे. या ऑपरेशनमध्ये केंद्रीय राखीव पोलीस दल, विशेष कार्यबल, जिल्हा राखीव रक्षक आणि छत्तीसगड पोलीस देखील सहभागी होते.
मित्रांनो, अलीकडेच काही महत्त्वपूर्ण ऑपरेशन पार पडले आहेत, ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन ब्रह्मा राबवलं. हरवलेल्या महिला आणि मुलांचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलिसांनी ऑपरेशन शोध, युरोपियन युनियनने युक्रेनला लष्करी मदत देण्यासाठी स्काय शील्ड हे ऑपरेशन राबवलं. डिजिटल अटक किंवा सायबर गुन्ह्यांविरुद्ध CBIद्वारे ऑपरेशन चक्र 5 राबवण्यात आलं. जम्मू काश्मीरच्या शोपियान भागात दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन केलर, तर देशभरात 244 जिल्ह्यांमध्ये जी नागरी संरक्षण मॉकड्रिल राबवण्यात आली त्याला ऑपरेशन अभ्यास असं नाव देण्यात आलं होतं. ठीक आहे, तर आता हा प्रश्न पहा. नुकत्याच पार पडलेल्या ला लिगा चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच बार्सिलोना या क्लबने या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं असून या क्लबचं हे 28वं विजेतेपद होतं. बरं, ला लिगा स्पर्धा सर्वाधिक वेळा कोणत्या क्लबनं जिंकली आहे? तर रिअल माद्रिद या क्लबनं ही स्पर्धा 36 वेळा जिंकली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गोल्डन ड्रॅगन हा लष्करी सराव चीन आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर हा जो गोल्डन ड्रॅगन लष्करी सराव आहे हा चीन आणि कंबोडिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो व यंदा या युद्धाभ्यासाची 7वी आवृत्ती 14 मे पासून सुरू झाली असून हा युद्धाभ्यास 28 मे पर्यंत कंबोडिया या देशात चालणार आहे. बरं, हा युद्ध सराव कधी सुरू करण्यात आला? तर 2016 मध्ये हा युद्धाभ्यास सुरू करण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन, दरवर्षी आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन आहे हा दरवर्षी 18 मे रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा 1977 मध्ये आयोजित करण्यात आला होता. यंदाच्या या दिनाची थीम काय आहे? तर the future of museum in rapidly changing communities अशी या दिनाची थीम आहे. आणि मित्रांनो, 18 मे रोजीच जागतिक एड्स लस दिन सुद्धा साजरा केला जातो. याबरोबर हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी 16 मे रोजी संपूर्ण भारतात राष्ट्रीय डेंग्यू दिवस पाळला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच मृत घोषित करण्यात आलेली याला ही हिमनदी कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच ही हिमनदी नेपाळ या देशात आहे आणि मृत झालेली नेपाळ या देशातील ही पहिलीच हिमनदी आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, 2025च्या जागतिक अन्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.